वाजवायच्या आहेत. अतिशय सुंदर असं भारूड इथे सादर करत आहे आपल्या जिल्हा परिषद शाळेचे Nc chaudhari sir.
बांगड्या घे. ओळखलं का मला? ओळखलं नाही ना? ओळखलं? ओळखलं नाही? मी आहे मैंद्याची मैना. मी आहे मैंद्याची मैना. मी आहे मैंद्याची मैना. मी आहे मैंद्याची मैना. टाळ्या वाजवा. मी आहे मैंद्याची, मी आहे मैंद्याची मैना. मी आहे मैंद्याची मैना. हो. प्रथमतः सर्व महिलांना जागतिक महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा. म म्हणजे महिला या शब्दाचा अर्थ मी सांगत आहे. महिला या शब्दाचा अर्थ मी सांगत आहे. म म्हणजे महान, ही म्हणजे हिरा. म म्हणजे महान, ही म्हणजे हिरा आणि ला म्हणजे लाडकी. अशा या लाडक्या महिलांना माझं वंदन, माझं वंदन. बया तुला बुरमुंडा होईल ग, बया तुला बुरमुंडा होईल ग, बया तुला बुरमुंडा होईल ग. या ठिकाणी साहेब पण आलेले आहेत. सर्वांचं मी पुन्हा एकदा अभिनंदन करते, कारण आपण कार्यक्रमाला शोभा वाढवलेली आहे. आजच्या दिवस मी महिला आहे. आजच्या दिवस माझा परिचय सर्वांना माहीत आहे. She is a power of the world. She is a power of the world. ती एक शक्ती आहे, ती एक जगातली शक्ती आहे. She is a believer. ती एक विश्वास आहे. She is a believer, ती एक विश्वास आहे. She is a an achiever, ती एक सहाय्यक आहे, सक्सेस आहे. And she is a doer, ती एक कर्ता आहे. अँड that is you. ते कोण आहात? तुम्ही आहात. पुन्हा एकदा तुमच्यासाठी तुम्ही टाळ्या वाजवायच्या आहे. सर्वांनी टाळ्या वाजवा. बया तुला बुरबुंडा होईल ग, बया तुला बुरबुंडा होईल ग, बया तुला बुरबुंडा होईल ग. वाड माय, वाढा ना साहेब, काहीतरी वाढा ना. नका नका नका, वाढा ना काहीतरी. वाढ माय.
बाई मॅडम वाढा ना काहीतरी, वाढा माय, वाढा ना काहीतरी, वाढा वाढा ना. अंबया तुला बुरबुंडा होईल ग, मैया तुला बुरबुंडा होईल ग. बुरबुंडा या शब्दाचा अर्थ आहे, बुरबुंडा या शब्दाचा अर्थ आहे आजीचा मुलगा, आजीचं मूल, मामाचं मूल, मामीचं मूल, साहेबांचं मूल, मॅडमचं मूल, माझं मूल. बुरबुंडा या शब्दाचा अर्थ आहे मूल. आणि हा बुरबुंडा म्हणजेच हे लहान मुलं आहे. या लहान मुलांना आपण महिला म्हणून देखील जबाबदारीनं चांगले संदेश दिले पाहिजे. आणि या महिला दिनानिमित्त आपण सर्वांनी जे शक्य होईल तेवढं लहान मुलांचं सुद्धा काळजी घेतली पाहिजे. वाढ माय प्रणाली, वाढ ना काहीतरी, प्रणाली वाढ ना. काय शिळी भाकर आहे का? शिळी भाकर, भाकर आहे नाही? पिठलं आहे? पिठलं, पिठलं वाढ आहे, पिठलं आहे. रात्रीचं इटलं, पिठलं, रात्रीचं इटलं. अंबया मॅडम तुम्हाला बुरबुंडा होईल ग, बया तुला बुरबुंडा होईल ग, बुरबुंडा होईल, बुरबुंडा होईल, बुरबुंडा होईल ग, बुरबुंडा होईल, बुरबुंडा होईल, बुरबुंडा होईल ग, अंबया तुला बुरबुंडा होईल ग, अंबया तुला बुरबुंडा होईल ग. हो, सर्व महिलांना एक महिला म्हणून सजेशन करते, सर्व महिलांना महिला म्हणून एक सजेशन करते, आपसात भांडू नका, सासू सासऱ्यांना व्यवस्थित ठेवा, आपल्या आईवडिलांना देखील काळजी घ्या आणि तुमच्या मुलांना देखील व्यवस्थित सांभाळा. अंबया तुला बुरबुंडा होईल ग, बया तुला बुरबुंडा होईल ग, बया तुला बुरबुंडा होईल ग. मी फक्त 5 मिनिटासाठी साहेबांकडून वेळ घेतलेला आहे. आयोजक आहेत त्यांनी मला या ठिकाणी बोलण्यासाठी संधी दिली, त्यांचा मी प्रथमतः ऋणी आहे. खरं तर या एका जनार्दनी आनंद झाला, एका जनार्दनी आनंद झाला, आज जमले या महिला दिनाला, आज जमले सारे महिला दिनाला, एका जनार्दनी आनंद झाला, जमले सारे या महिला दिनांना. तुमच्यासाठी तुम्ही टाळ्या वाजवा.
कारण महिला ही एक नारी आहे आणि आजचा जो दिवस आहे आंतरराष्ट्रीय mahila din, सर्वांनी पूर्ण राज्यामध्ये, देशामध्ये आणि जगामध्ये आज साजरा होत आहे. बया तुला बुरगुंडा होईल ग, बया तुला बुरगुंडा होईल ग, माईला होईल आराधना होईल प्रणवला होईल ग, माईला होईल आराधना होईल प्रणवला होईल ग, बया तुला बुरगुंडा होईल ग, बया तुला बुरगुंडा होईल ग. महिलांना एक विनंती आहे, माझ्याकडे एक बुरगुंडा आहे, एक इथं आहे आणि एक हा आहे, एक इथं आहे आणि एक हा आहे. तुम्हाला मी माझ्या बुरगुंड्याला गुड टच आणि बॅड टच माहीत आहे ते तुम्हाला थोडं सांगणार आहे. कारण गुड टच बॅड टच हे लहान मुलांना किंवा मुलींना माहीत असणं आवश्यक आहे आणि महिला म्हणून आणि पालक म्हणून आपण सुद्धा त्याची माहिती देणं आवश्यक आहे. हा माझा आहे बुरगुंडा, बघितला का बुरगुंडा? बया तुला बुरगुंडा होईल ग, बया तुला बुरगुंडा होईल ग, बया तुला बुरगुंडा होईल ग. हा माझा बुरगुंडा आहे, याला काही गुड टच आणि बॅड टच याचं मी मार्गदर्शन केलेलं आहे, ते तुम्हाला या ह्याच्यामध्ये सांगत आहे. बुरगुंडा काय आहे बोल.
Good touch.
Good touch, टाळ्या वाजवा याच्यासाठी.
Bad touch.
टाळ्या वाजवा, मोठ्याने बोल.
Good touch. Bad touch. Good touch. Bad touch.
टाळ्या या बुरगुंड्यासाठी एकदा जोरदार टाळ्या होऊ द्या, कारण good touch bad touch social मीडियावर तुम्हाला सर्वांना याची कल्पना असणार आहे. परंतु गुड टच बॅड टच हे लहान मुलांना, लहान मुलींना याची जाणीव असणं गरजेचं आहे. मी एक तुम्हाला आता एक बुरगुंड्याची आई म्हणून तुम्हाला एक तक्ता दाखवत आहे. तो जो तक्ता आहे तो त्याचं थोडं मी वर्णन करणार आहे.
इथं इथं.
हा जो तक्ता आहे बघा, बाल हक्क संरक्षण यानुसार याच्यामध्ये अर्पण या संस्थेनं आम्हाला दिलेला होता. याच्यामध्ये तुम्ही महिला म्हणून चित्राद्वारे तुम्ही तुमच्या मुलांना काही चांगले संदेश द्यायचे आहेत. याच्यामध्ये खाजगी अवयव आहेत जे चित्राद्वारे तुम्ही मुलांना सांगायचं आहे. याच्यामध्ये हे जे काही वैयक्तिक सुरक्षा मार्गदर्शन आहे ते मार्गदर्शन याच्यामध्ये दिलेले आहे. बघू शकता, वैयक्तिक सुरक्षा मार्गदर्शन क्रमांक 1, खाजगी अवयवांना स्पर्श करणे, पाहणे किंवा बोलणे असुरक्षित आहे. वैयक्तिक सुरक्षा मार्गदर्शक सूत्र क्रमांक 2, नाही म्हणा आणि तिथून निघून जा. नाही म्हणा आणि तिथून निघून जा. ऑनलाईन सुरक्षा, सायबर ऑनलाईन सुरक्षा हे देखील महत्त्वाचा घटक आहे. ऑनलाईन मध्ये बघा, याच्यामध्ये तुम्हाला काय लिहिलेलं आहे, तुम्ही ऑनलाईन असताना जर एखाद्या व्यक्तीने तुम्हाला खाजगी अवयव दाखवून किंवा त्यांच्याविषयी बोलून असुरक्षितता केल्यास तुम्ही त्या व्यक्तीला स्पष्टपणे नाही म्हणू शकता, त्यांना अनफ्रेंड करा. वैयक्तिक सुरक्षा मार्गदर्शन सूत्र क्रमांक 3, एखाद्या मदतशील प्रौढाला सांगा. महिला म्हणून किंवा लहान मुली म्हणून, लहान मुलं म्हणून तुम्ही एखाद्या मदतशील प्रौढाला सांगा. वैयक्तिक सुरक्षा मार्गदर्शक सूत्र क्रमांक 4, मदत मिळेपर्यंत सांगत राहा, मदत मिळेपर्यंत सांगत राहा. अशा पद्धतीने हे जे काही तक्ता आहे तो आपल्या सर्वांना सोशल मीडियामध्ये भेटत आहे. तर माझं काम होतं या भारुडातून आपल्यापर्यंत पोहोचवायचं आणि महिला म्हणून तुम्ही छान छान गोष्टी लहान मुलांना दाखवा, जी आपल्या भारतीय संस्कृतीचा वारसा आहे, खूप मोठा आहे, त्या वारशाचं आपण जतन केलं पाहिजे आणि जतन करत असतानाच त्या लहान मुलांना सुद्धा तुम्ही सांगितलं पाहिजे. बया तुला बुरबुंडा होईल ग, बया तुला बुरबुंडा होईल ग, बया तुला बुरबुंडा होईल ग, मॅडम तुम्हाला बुरबुंडा होईल ग. कारण त्यांचा परिचय आहे मला, म्हणून त्यांच्याकडे मी बोट दाखवतोय. माय आहे ना ओळख? मी आहे मैंद्याची मैना, मी आहे मैंद्याची मैना, मी आहे मैंद्याची मैना, मी आहे मैंद्याची मैना. हो, मी आताच बोलले होते, मी आताच बोलले होते, आपल्या मुलांना कादंबरी वाचनासाठी द्या, वेळ द्या. आता चित्रपट येऊन गेला छावा, आपल्याला परिचय आहे. छावा चित्रपट येऊन गेला, सहकुटुंब सहपरिवार आपण अवश्य पाहायला जा. त्याच्यामध्ये आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांचं जे शंभूराजे होते त्यांच्याविषयी जो चित्रपट आहे आणि त्याच्यामध्ये असंही दाखवलंय मित्र कसा असावा, मित्र कसा असावा हे सुद्धा दाखवलेलं आहे. बरोबर. बया तुला बुरगुंडा होईल ग, बया तुला बुरगुंडा होईल ग. शेवटचे दोन ओळी माझं भारूड संपवणार आहे. जेव्हा शंभूराजांना पकडलेलं असतं तेव्हा त्यांचे मित्र असतात कवी कलश, कवी कलश असतात. तेव्हा कवी कलश जेव्हा औरंगजेबाने त्यांना पकडलेलं असतं तेव्हा बोलतात, हाथी घोडे तोप तलवारे फौज तो तेरी सारी है, हाथी घोडे फौज तलवारे फौज तो तेरी सारी है, जंजीर में जकड़ा मेरा राजा अब भी सब पे भारी है.
सर्व टाळ्या वाजवायच्या आहेत.
धन्यवाद. या भारुडाचा मुख्य उद्देश मला कुणाला दुखवण्याचा नव्हता. जर चुकून कोणाचं नाव आलं असेल तर क्षमा मागते. धन्यवाद.
अतिशय सुंदर असं एक महिला.